हे बघा, आता आपल्या ह्या भरलेल्या चिंबोऱ्या तयार आहेत.
तर आता आपल्या या भरलेल्या चिंबोऱ्या मस्त शिजलेल्या आहेत आणि दा पूर्ण टोप भरून ह्या चिंबोऱ्या आहेत. हिला ऑर्डर होती चिंबोऱ्यांची आणि पूर्ण टोप भरून ह्या चिंबोऱ्या शिजवलेल्या आहेत. नमस्कार, Foodie Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरलेल्या चिंबोऱ्याची रेसिपी दाखवणार आहे. अगोदरच मी तुम्हाला ही रेसिपी दाखवणार होती, पण आमच्या शरीराला वेळच नव्हता, कारण की तिच्याकडे खूप साऱ्या ऑर्डर होत्या. पण आज मी तिला सांगितलं की मला चिंबोऱ्याची रेसिपी दाखवच आणि आज मी तिचा वेळ घेतलेला आहे. शरयू, किती चिंबोऱ्या आणल्या त्या दाखव जरा.
साधारण वीस चिंबोऱ्या आहेत त्याच्यामध्ये.
या वीस चिंबोऱ्या आहेत आणि ह्या वीस चिंबोऱ्या साफ करून ठेवलेल्या आहेत.
हां,
हे बघा, सर्व लहान मोठ्या सर्व साईजमध्ये. तर बघा, हे एवढे सारे चिंबोऱ्या आणलेल्या आहेत आणि तुम्हाला जर चिंबोऱ्या खायच्या असतील तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही ऑर्डर करू शकता. खूप टेस्टी अशा या चिंबोऱ्या बनवते. तर चला आता आपण रेसिपी बघूया कशी बनवते ती. चला तर शरयू, आता आपल्याला भरलेल्या चिंबोऱ्या बनवायच्या आहेत, तर त्यासाठी काय काय लागणार आहे ते सांग.
सर्वप्रथम वाटण करून घेऊया. त्यासाठी हा भाजलेला खोबरा वाटून ठेवला आहे मी.
हम्म.
तो कोथिंबीर, अद्रक, लसूण, मिरची वाटण, सुकं वाटण करून घ्यायचं. पाणी नाही टाकायचं, पाणी न पाणी न घालता वाटायचं आहे.
पाणी बिलकुल नाही टाकायचं.
आणि बेसन भाजून घ्यायचं आहे.
ओके ओके.
बेसन भाजायला ठेवलं आहे मी, बेसन भाजून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर ह्याच्यामध्ये सगळं मिक्स करायचं.
म्हणजे बेसन कसं एकदम नॉर्मल भाजायचं आहे की?
हां, नॉर्मल भाजायचं आपला थोडासा वास सुटेपर्यंत. वास यायला लागला का बंद करायचं.
ओके
असं थोडासा खरपूस भाजून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये नंतर मिक्स करायचं आहे. चिंबोऱ्या त्यामुळे जास्त वेळ लागेल बेसन भाजायला, जास्त बेसन आहे त्यामुळे.
ओके. म्हणजे बारीक गॅसवरती आपल्याला बेसन व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. करपूस जोपर्यंत सुगंध येत नाही आहे तोपर्यंत सारखं हलवत राहायचं आहे बघा कलथाने. आणि नंतर तो झाल्यानंतर आपल्याला हे जे सुकं वाटण काढलेलं आहे, म्हणजे सुकं खोबरं मिरचीचं, ते आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे सुकं खोबरं भाजून घेतलं आहे, नंतर वाटून हे असं बारीक केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे जेव्हा आपण मिक्स करणार तेव्हा त्याला वेळ लागणार नाही आणि मस्तपैकी बारीक होईल.
टाकायची गरज नाही.
त्यासाठी अगोदरच हे सुकं खोबरं भाजून वाटून घेतलेलं आहे.
कांदा टाकला? हो हो, ते नंतर डायरेक्ट मिक्स करताना टाकायचं कांदा.
हो हो कापलाय.
सुकं वाटण वाटून झालेलं आहे आणि आता हे बेसनमध्ये आता मिक्स करणार आहोत.
आणि बाकी आहे अजून.
या वाटणामध्ये पाणी घालायचं नाहीये, सुकं वाटून घ्यायचंय. एकदम बारीक पण वाटायचं नाहीये ना?
एकदम हा थोडंसं म्हणजे नॉर्मल.
बारीकच आहे.
हां,
साधारण पाच ते सहा कांदे कापून ठेवलेले आहेत मीडियम साईजचे, ते आता मिक्स करायचे.
ओके.
एवढ्या चिंबोऱ्याने एवढ्या पिठात ते लागणार तेवढं. आता ह्यामध्ये कांदा मिक्स करून घ्यायचा, पूर्ण असा पिठामध्ये कुस्करून घ्यायचा.
पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. अगोदर जे वाटण करून घेतलेलं आपण सुका वाटण ते आणि कांदा मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण याच्यामध्ये पिठात एकजीव करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये.
ओके.
नंतर त्याच्यामध्ये हळद, मीठ, मसाला आपला नॉर्मल टाकून घ्यायचा आणि तेल तेलामध्ये मळून घ्यायचं.
ते पाणी बिलकुल नाही टाकायचं,
पाणी नाही टाकायचं, फक्त तेलामध्ये मिक्स करायचा पीठ.
म्हणजे आपल्याला भरलेल्या चिंबोऱ्या बनवण्यासाठी याच्यामध्ये कुठेही पाण्याचा वापर अजून तरी केलेला नाही आहे. म्हणजे हे पीठ पण जे आहे ते आपल्याला तेलामध्ये मळून घ्यायचं आहे. आता आपण पहिल्या ह्याच्यामध्ये हळद टाकायची.
बस बस बस.
हा आमचा आगरी मसाला आहे, तो टाकायचा याच्यामध्ये.
हां, आता ह्याच्यामध्ये आगरी मसाला म्हणजे आपल्याला जेवढे तिखट पाहिजे त्याप्रमाणे याच्यामध्ये मिक्स करायचं आहे.
हां, मस्त मिक्स करायचा. हा आमचा आगरी मसाला आहे घरी बनवलेला, तो मिक्स करायचा याच्यामध्ये. तो एकजीव झाला का मग त्याच्यामध्ये मीठ आणि मग तेलामध्ये मळून घ्यायचा.
ओके.
अंदाजानुसार चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये.
हं.
तेला टाकलं, आता तेलात करून घ्यायचं.
हं.
आता डायरेक्ट होत.
पकडा.
आता हे तेलात व्यवस्थित मळून घ्यायचं आहे ना.
हम्म.
खेकडे आपल्याला खायला चांगले वाटतात, टेस्टी वाटतात, पण त्याच्या पाठी केवढी मेहनत आहे. खेकडे साफ करायचे, व्यवस्थित धुवायचे आणि जर भरलेले खेकडे असतील तर हे बेसन वगैरे भाजायचं आणि त्याच्यानंतर हे असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, हे बघा. तर आता हे व्यवस्थित मळून घेते तेलामध्ये. ह्याच्यामध्ये थोडंसं पण पाणी टाकायचं नाही आहे ना.
नाही नाही,
आणि नंतर मग आता हे डायरेक्ट आपल्याला
डायरेक्ट
थोडंसं खाऊन
खेकड्यांमध्ये भरायचं आहे.
खेकड्यांमध्ये भरून टाक.
बघ पीठ मीठ बरोबर आहे का? पीठ नुसतं खा.
हा, नुसता पीठ पण खायला टेस्टी लागतो, कारण का भाजलेला असतो ना.
खा ना.
एका साईडला आहेत ना फोडणी देण्यासाठी इथे टोप ठेवलेला आहे. तर आता सुरुवात करूया आपण.
लसूण पहिला चेचून घेते मी.
ओके, लसूण म्हणजे मस्त की भरपूर असा लसूण घेतलेला आहे, तो मस्त की ठेचून घ्यायचा आहे.
आपली फक्त लसणावरतीच फोडणी असणार आहे.
अच्छा, आता फक्त लसणावरती आपण ही फोडणी दिलेली आहे. तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मगाशी आपण जे सुकं वाटण केलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे आणि हे ओलं वाटण करून आता आपण या फोडणीमध्ये टाकणार आहोत.
टाकणार आहोत. पहिला आपण मसाला टाकणार आहोत.
ओके, तर आता हा आपला आगरी मसाला,
पाणी टाक.
आपल्या चिंबोऱ्या भरपूर आहे त्यामुळे आगरी मसाला, हळद टाकलेला आहे, गरम मसाला टाकला आहे आणि आता त्याच्यामध्ये आता वाटण टाकायचं आहे.
तर व्यवस्थित त्याला फ्राय करून
परतून घ्यायचे. येस. आता या मसाल्यामध्ये हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचंय. आता हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचंय.
परतून घ्यायचं आहे आपल्याला.
अच्छा, म्हणजे आता तेल सुटेस तोपर्यंत आता आपण बारीक ह्याच्यावरती हे करायचंय, परतायचंय. हां,
वाटण वाटलेलं जे पाणी होतं ना ते आता याच्यामध्ये थोडं ॲड करायचं.
ओके.
थोडंसं.
जर तुम्ही ही रेसिपी स्टेप बाय स्टेप बघितलं तर तुम्ही घरी पण हे चिंबोऱ्या बनवू शकतात. पण ह्यांचा जो मसाला आहे तो घरचा मसाला आहे, आगरी मसाला. आणि जर तुमच्याकडे जो मसाला आहे तो टाकून तुम्ही प्रयत्न करू शकता, कारण का आगरी मसाला आहे ना घरचा जो बनवतात ना त्याला खूप छान टेस्ट असते. तर आता मी तुम्हाला रेसिपीसुद्धा दाखवली.
आणि आता नेक्स्ट नेक्स्ट सांगते, हे ज्या आपण त्या नंग्या ठेवलेल्या, आता ह्या आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि त्याचा जो रस येईल तो गाळून याच्यामध्ये टाकायचा, त्याच्यामुळे घट्टपणा येणार आहे.
हां, अच्छा,
आता
ओके. तर आता हे बारीक जे डेंगे ठेवलेले आहेत ना ते आता मिक्सरला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत.
नंग्या नंग्या
नांगे बारीक केल्यानंतर अशा प्रकारे दिसणार आहेत. आणि आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे.
याच्यामुळे आपल्या चिंबोऱ्यांना मस्तपैकी असा घट्टपणा येणार आहे.
टेस्ट येणार आणि टेस्ट पण मस्त येणार नाही का. हे बारीक वाटल्यानंतर आहे ना हे व्यवस्थित गाळून घ्यायची, कारण का चिंबोऱ्याचे नांग्यांची जी कचकच असते ना ती याच्यामध्ये असते, ती आपल्या खेकड्यांमध्ये लागू नये म्हणून आपण ही अशी गाळून घेतो.
पण वाटू शकतो परत
तर हा आहे नांग्यांचा रस. आता हा आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत.
टाकणार.
चिंबोऱ्या भरायला सुरुवात केलेली आहे आणि आता आपण पाहूयात कसे भरतायत ते. शरयू सुरुवात केली का?
हो हो.
हां, आता सांग जरा कशा भरायच्या त्या.
ते आपण सारण करून ठेवलेलं ना ते असं घ्यायचं, ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं पूर्ण, थोडं असं असं दोन्ही साईडने असं भरून मधोमध ठेवायचं आणि मग ही अशी ठेवून जोरात दोन्ही हाताने दाबायची, जेणेकरून तो पीठ घट्ट बसून राहील.
हम्म. म्हणजे एकदम
पूर्ण जेवढी ताकद लावते तेवढी लावून दाबून घ्यायची, म्हणजे सुटणार नाही त्या रश्श्यामध्ये टाकल्यावर पूर्ण.
ओके. अच्छा, म्हणजे रशामध्ये टाकलं एकदम घट्ट प्रेस केल्यानंतर सुटणार नाही ते.
हां, सुटणार नाही असं म्हणून जोरात दाबून घ्यायची.
ओके,
ही झाली, ठेवून द्यायची.
झाली.
सेम अशा करत सगळ्या भरून घ्यायच्या. याच्यात जो पाणी असेल तो आधी काढून घ्यायचा, नंतर त्यात बेसन भरून परत असा दाबून भरून घ्यायचा.
दाबून घ्यायचं.
नाही उकाला येऊ दे ना.
दोन्ही हाताने दाबून घ्यायचा, जेवढा जोर लावता येईल तेवढा लावायचा आणि
उकल आल्यावर करवत नाही टाकला.
हां.
करायचं, म्हणजे जेणेकरून तो सुटणार नाही.
पाणी टाक ना तू.
अ, शरू, तू साधारणतः किती ऑर्डर घेते खेकड्यांच्या?
असं काही नाही, तुम्हाला ते ऑन डिमांड असतो. जर तुम्हाला पाहिजे पाच पाहिजे, सहा पाहिजे, दहा पाहिजेत, असे मी बनवून देऊ शकते. आता मला यामधले दहा चिंबोऱ्यांची ऑर्डर आहे, मी तेवढं बनवून देणार आहे तुम्हाला जसं.
अच्छा, ओके. म्हणजे मी ही
आणि ते मीडियम साईज, मोठी साईज, तुम्हाला जसे हवे त्या साईजवर अवलंबून आहे.
ऑर्डर घेतल्यानंतर किती सारी खटपट आहे त्याच्यामागे, साफ करायचं, नंतर हे सारण भरायचं, एका साईडला फोडणीला, तर एकच माणूस त्याच्यासाठी दोन तीन माणसं लागतात, तुम्ही बघितलंच असाल. तर आता बघा मस्तपैकी इथे हे प्रेस करायचं, त्याला ती हे भरण्यासाठी पण बघा असं एकदम जोर काढून ते प्रेस करावं लागतंय.
तुला या चिंबोऱ्यांची ऑर्डर द्यायची असेल तर कशी द्यायची?
तुम्ही स्क्रीनवर नंबर दिला आहे त्यावर कॉल करू शकता आणि ऑर्डर देऊ शकता.
ओके. आणि किती दिवस अगोदर तुला ऑर्डर द्यावी लागेल?
तुम्हाला जर आज दुपारी हवे असेल तर का आदल्या दिवशी रात संध्याकाळपर्यंत फोन करून सांगू शकता आणि संध्याकाळी हवे असतील तर सकाळी दहा वाजेपर्यंत तरी सांगा, ऑर्डर द्या.
ओके. म्हणजे तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. आणि ऑर्डर तुम्हाला जर दुपारी पाहिजे असेल तर एक दिवस अगोदर कॉल करा, किंवा मग तुम्हाला रात्री पाहिजे असेल तर सकाळी तुम्ही कॉल करून सांगितलं तर तुम्हाला रात्रीपर्यंत ही ऑर्डर मिळेल. आता हे राहिलेलं पीठ जे आहे, जे मोठे डेंगे होते त्याच्यामध्ये टाकायचं आणि असं मस्तपैकी प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यांना पण व्यवस्थित पीठ लागेल. अशी आपण जी फोडणी केलेली लसणी त्याच्यामध्ये वाटण टाकलेलं आणि आता वाटण टाकल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि पाणी टाकल्यानंतर बघा खूप मस्त अशी तरीवाली अशी उकळी आलेली आहे छानपैकी. आणि आता याच्यामध्ये आपण जो नांग्यांचा रस्सा काढलेला तो आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे चिंबोऱ्या फक्त अशाच ठेवायच्या ना?
हां, अशाच ठेवायच्या, त्या झाकण देऊन ठेवून द्यायच्या, त्या वाफेवर होऊन जातील. हां, हे फक्त असंच सोडायचं आणि वाफेवर झाकण देऊन ठेवून द्यायचं, ते होतील वाफेवर.
अच्छा, म्हणजे याला असं पा चमच्याने वगैरे काहीच हलवायचं नाही,
नाही नाही, एकदा टाकल्या का त्यांना चम्मच लावायचाच नाही. चम्मच लावला का त्या ओपन होणार,
ओपन होणार. अच्छा, त्या पॅक करून जरी भरल्या आणि जर आपण चमच्याने जर असं मिक्स करायला गेलं ना ते लगेच ते ओपन होणार आणि बेसन सगळं बाहेर येणार.
बाहेर येणार. त्यामुळे
त्यामुळे ते व्यवस्थित मगाशी फोडणी जी दिली त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकून उकळी वगैरे मस्त घेतलेली आहे. आणि आता त्याच्यामध्ये ना बेसन भरलेल्या एक एक चिंबोऱ्या आत सोडलेल्या आहेत. त्यानंतर इथे हे नांगे पण आता मस्तपैकी भरून ठेवलेत बेसन पिठाने आणि त्या पण त्याच्यामध्ये सोडायचे आहेत.
आता ते
काय मस्त वाटतात असे ते नांगे, एकदम लॉलीपॉपसारखे दिसत आहेत. <laughs> आजची जी रेसिपी आहे ती अस्सल आगरी रेसिपी आहे, भरलेल्या खेकड्यांची रेसिपी. आणि शरीर पण आमच्या आगरीच आहे, त्यामुळे मी तिला स्पेशली सांगितलं की तुम्हाला दाखवायचीच आहे. त्यामुळे मी आज तिला ऑर्डर होती खेकड्यांची आणि ही ऑर्डर मी तुम्हाला दाखवली की तिने कशी बनवली आहे ती. आणि लास्टला या राहिलेल्या सर्व त्याच्यामध्ये टाकायचं.
त्याच्यावर झाकण द्यायचं आणि शिजायला ठेवायचं साधारण पंधरा ते वीस मिनटं.
आणि किती मिनटं शिजत ठेवायचं आहे? पंधरा ते वीस मिनटं बारीक गॅसवरती, मीडियम याच्यावरती ठेवायचं.
हां, नाही, मीडियम याच्यावर ठेवायचं, होऊन जातील.
ओके, म्हणजे मीडियम गॅसवरती पंधरा ते वीस मिनटं हे आपल्याला ठेवायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे.
हा चांगला आहे.
आता
हा चांगला आहे.
आपल्या भरलेल्या चिंबोऱ्या शिजत आहेत तोपर्यंत आपण शरयूला इतर काही गोष्टी विचारूयात. मला तर माहिती आहे शरयू काय काय ऑर्डर घेते ती, पण आता आपण तिलाच विचारूया की ती काय काय ऑर्डर घेते ती. तर शरयू मला सांग तू आता काय काय घेतेस ती ऑर्डर.
मी chicken, mutton, biryani, veg biryani, Agri पद्धतीच्या भाकरी जे हवं ते तुम जशी ऑर्डर असेल तसं बनवून देणार.
अच्छा, तुला जर ऑर्डर द्यायची असेल तर किती दिवस अगोदर ऑर्डर द्यायची?
आता ते ऑर्डरवर डिपेंड आहे. जर तुम्हाला संध्याकाळी पाय संध्याकाळसाठी पाहिजे असेल भाकरी तर तुम्ही सकाळी सांगू शकता. पण जर चिंब मच्छी नॉनव्हेज वगैरे काय हवे असेल तर एक दिवस ऑ आधी ऑर्डर द्या. वडापाव वगैरे काय पाहिजे असेल तर एक दिवस आधी सांगा.
ओके, म्हणजे जर नॉनव्हेज पाहिजे असेल तर एक दिवस अगोदर ऑर्डर आपण देऊ शकतो.
कारण मला दुसऱ्या ऑर्डर अगोदर ऑर्डर द्यायची.
अच्छा,
हां, कसली आणि कसं मला दुसऱ्या ऑर्डर्स पण असतात, त्यामुळे एक दिवस आधी ऑर्डर घेते मी.
ओके. म्हणजे तुम्ही इमर्जन्सीमध्ये सांगू नका की मला आत्ताच्या आता हे पाहिजे. तुम्ही एक दिवस किंवा दोन दिवस अगोदर ऑर्डर दिली तर प्रिपरेशनला पण वेळ लागतो.
दोन दिवस आधी. हां.
तुम्ही बघितलं असेल चिंबोऱ्या बनवायच्या असतील तर किती वेळ लागला तो ते सगळं मीठ मसाला वगैरे टाकण्यासाठी. तुला जर ऑर्डर आल्यानंतर तू डिलिव्हरी कशी देतेस?
मी डोंबिवली वेस्टला राहते. जर डोंबिवली वेस्टची ऑर्डर असेल तर मी एका लोकेशनवर सांगते आणि तिथे येऊन ते पिकअप करतात. जर बाहेरची ऑर्डर असेल तर मी रिक्षामध्ये देते आणि मग ते रिक्षावाले पोहोचवतात.
ओके,
पण त्या रिक्षावाल्याचा ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस समोरच्याला द्यावा लागतो.
समोरच्याला द्यावे लागणार.
हां.
हां, ही पण चांगली आयडिया आहे. कमीत कमी आणि जास्तीत जास्त किती लोकांची ऑर्डर घेतेस तू?
मी जास्तीत जास्त पन्नास लोकांची ऑर्डर घेते.
ओके.
कमीत कमी पाच लोक, दहा लोक जसे असणार तसे. ऑफिसवाले लोक असतात त्या लोकांची ऑर्डर घेते. पाच लोक, दहा लोकांचा जसं त्यांना हवे असेल तसे, कारण त्या लोकांना आगरी पद्धतीचं जेवण आवडतो, त्यामुळे त्या पद्धतीचं मी बनवून देते.
अच्छा. हां, म्हणजे म्हणजे ऑफिसमध्ये काही फंक्शन वगैरे असेल तर ती लोकं पण तुला ऑर्डर देतात आणि मग ती डिलिव्हरी कशी करते त्यांची?
हां, ऑर्डर देतात. हां. त्यांना रिक्षामध्ये बसून पिकअप पॉईंटला सोडायला सांगते.
ओके, म्हणजे जवळ असेल त्या लोकेशनवरती पोहोचवते, आयदर जसं मगाशी सांगितलं त्याप्रमाणे रिक्षा हे करते.
हां, लोकेशनवर पो हां, सांगितलं तसं. हां.
मस्त आहे एकदम. म्हणजे तुम्हाला पण काही पाहिजे असेल असेल एकदम आगरी पद्धतीचं जेवण पाहिजे असेल तर नक्की स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉल करा आणि तुम्हाला जे हवं ते तुम्ही मागवू शकता. व्हेज नॉनव्हेज एकदम भारी बनवते. आता तुम्ही खेकड्यांची तर रेसिपी बघितलीच आहेत आणि आपल्या आता खेकड्या शिजायला ठेवलेल्या आहेत, तोपर्यंत हिला आपण सर्व गोष्टी विचारलेल्या आहेत.
हे बघा, आता आपल्या ह्या भरलेल्या चिंबोऱ्या तयार आहेत. तर मस्त.
तर आता आपल्या या भरलेल्या चिंबोऱ्या मस्त शिजलेल्या आहेत आणि दा पूर्ण टोप भरून ह्या चिंबोऱ्या आहेत. हिला ऑर्डर होती चिंबोऱ्यांची आणि पूर्ण टोप भरून ह्या चिंबोऱ्या शिजवलेल्या आहेत. हम्म. कांदा, लिंबू आणि आगरी पद्धतीत बनवलेली तांदळाची भाकरी एकदम सॉफ्ट आहे बघा. बघा इथे भरलेली चिंबोरी मला दिलेली आहे आणि इथे भाकरी. तर तुम्हाला जर ही भरलेली चिंबोरी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून ऑर्डर करू शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी भरलेली चिंबोरी कशी बनवायची ही पूर्ण रेसिपी दाखवलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.